तर आमचे प्रतिनिधी ठिकठिकाणी आज आहेत आणि त्या त्या ठिकाणची वैशिष्ट्य आणि त्या ठिकाणी नेमका आज मतदारांचा उत्साह कसा दिसतो याविषयी आपल्याला माहिती देणार आहेत. आपल्यासोबत आहेत आमचे प्रतिनिधी दीपक भातुसे, अमित जोशी, कैलासपुरी आणि त्याशिवाय आणखी आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत असणार आहेत. या सगळ्यांशी आपण चर्चा करूयात. आपल्यासोबत आमचे प्रतिनिधी प्रताप नाईक सुद्धा आहेत. सुरुवातीला जाऊयात आपण दीपक भातुसे यांच्याकडे. दीपक, मतदानाला काही क्षणात सुरुवात होते, कसा दिसतोय उत्साह सगळ्या मतदारांचा?
सुवर्णा, मी सातारा लोकसभा मतदारसंघातील सातारा शहरातील मतदान केंद्रावर आहे. उदयनराजे भोसले या ठिकाणी मतदान करणारे जे राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार आहेत, अजूनही या ठिकाणी मतदानाची प्रक्रिया सुरू झालेली नाही आहे. थोड्या वेळातच या ठिकाणी ही मतदान प्रक्रिया सुरू होईल. मतदार अजून यायचे आहेत. मात्र निश्चितच या लढतीकडे पूर्ण राज्याचं लक्ष लागलं आहे, कारण छत्रपती शिवाजी महाराजांचे वारसदार या मतदारसंघातून निवडणूक लढवत आहेत उदयनराजे भोसले. आपण आतापर्यंतचा इतिहास बघितला तर दोन वेळा मागच्या निवडणुकांमध्ये उदयनराजे भोसले या ठिकाणावरून खासदार म्हणून निवडून गेलेले आहेत. 2009 आणि 2014च्या निवडणुकांमध्ये मताधिक्य प्रत्येक निवडणुकीत वाढत गेलं. 2009चं जे उदयनराजेंचं मताधिक्य होतं ते 2,97,000 होतं आणि 2014च्या निवडणुकीमध्ये भाजपची आणि मोदींची लाट असताना सुद्धा उदयनराजेंचं मताधिक्य हे वाढलेलं होतं, ते 3,66,000वर गेलं होतं. त्यामुळे आता या निवडणुकीमध्ये हे मताधिक्य वाढणार का या संदर्भात उत्सुकता आहे. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे मागच्या निवडणुकीमध्ये 2014च्या निवडणुकीमध्ये दुसऱ्या नंबरला महायुतीचा नव्हे तर अपक्ष उमेदवार होता उदयनराजेंच्या पाठोपाठ, आणि महायुतीचा या ठिकाणचा शिवसेना भाजप महायुतीचा जो उमेदवार होता तो चौथ्या क्रमांकावर होता. ही आश्चर्याची गोष्ट आहे. आणि यावेळी आता या ठिकाणी जी लढत आहे ती उदयनराजे भोसले यांच्या विरोधात शिवसेनेचे आमदार नरेंद्र पाटील यांच्यात लढत आहे आणि ही लढत यावेळेला थेट लढत दिसते, कारण शिवसेनेने आणि भाजपने या ठिकाणी मोठी ताकद लावली होती. मुख्यमंत्र्यांची सभा झाली, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सभा झाली, उद्धव ठाकरेंची सभा झाली आणि शिवसेनेने या ठिकाणी प्रत्येक मतदारसंघात एकदम व्यवस्थितरित्या व्यूहरचना आखलेली आहे या निवडणुकीमध्ये उदयनराजेंना मात देण्यासाठी.
हो, निश्चित
आता लोकांमध्ये एक सातारकरांमध्ये चर्चा आहे की या निवडणुकीमध्ये उदयनराजेंचं जे मताधिक्य आहे ते तिसऱ्या निवडणुकीत पुन्हा वाढणार की मागच्या वेळेपेक्षा कमी होणार, कारण शिवसेनेने या ठिकाणी त्यांना कडवी झुंज देण्याचा या सातारा लोकसभा मतदारसंघात प्रयत्न केलेला आहे. उदयनराजे दावा करतात की आपलं मताधिक्य हे मागच्या वेळेपेक्षा वाढेल, परंतु परिस्थिती तशी दिसत नाहीये, कारण मागच्या दोन निवडणुकांमध्ये उदयनराजे ग्रामीण भागात किंवा मतदारसंघात फिरले नाहीत अशी लोकांची तक्रार आपल्याला या ठिकाणी मतदारसंघात फिरल्यावर ऐकायला मिळते आणि त्यामुळेच याच मुद्द्यावरती शिवसेनेने प्रचारात भर दिला होता आणि त्यांचे उमेदवार ठिकठिकाणी पोहोचत होते प्रचारासाठी.
निश्चित
उदयनराजेंनी सुद्धा यावेळेला हा मतदारसंघ पूर्णपणे पिंजून काढला होता. सुवर्णा,
निश्चित दीपक, आपण यानंतर आता जाणार आहोत आमचे प्रतिनिधी अमित जोशी जळगावमध्ये आहेत. अमित, विशेष लक्ष आहे जळगावमध्ये सुद्धा सगळ्यांचंच, काय एकंदरीत मतदारांचा उत्साह दिसतोय आणि कसं चित्र आहे आता तिथे?
मी एका महाविद्यालयामध्ये आत्ता उभा आहे आणि अजून मतदान प्रक्रियेला प्रत्यक्ष सुरुवात व्हायची. मतदार या ठिकाणी काही प्रमाणात दाखल जरी झालेत, मात्र एक आगळंवेगळं चित्र या ठिकाणी निश्चितच बघायला मिळतंय. या ठिकाणी सेल्फी पॉइंट असा साकारण्यात आलेला आहे आणि इथे लिहिलेलं आहे की आमचा संकल्प हा 100% मतदानाचा आहे. म्हणजे मतदान करून आल्यावर जी सध्याची क्रेज सेल्फीची असते ती सेल्फीची भूक इथे भागवता येईल आणि या माध्यमातून एक वेगळ्या प्रकारे मतदारांमध्ये उत्साह निर्माण करण्यासाठी अशा प्रकारे निवडणूक आयोगाचा या ठिकाणी निश्चितच प्रयत्न दिसतोय. अशा प्रकारचे सेल्फी बघून या ठिकाणी अधिकाधिक मतदार या जामनेर मतदारसंघामध्ये येतील अशा प्रकारची रचना या ठिकाणी करण्यात आलेली आहे. जामनेरमध्ये विविध ठिकाणी अशा प्रकारचे सेल्फी पॉईंट साकारण्यात आलेले आहेत. मतदानाचा उत्साह वाढवण्यासाठी ही एक वेगळी युक्ती साकारण्यात आलेली आहे. या परिसरामध्ये नेहमीच मतदान हे 60% वर झालेलं आहे. चांगला प्रतिसाद या ठिकाणी मिळालेला आहे. त्याच्यामुळे आत्ताच्या काळात सुद्धा चांगलं मतदान होतं का हे बघावं लागेल. दुष्काळासारखी जरी परिस्थिती नसली तरी उन्हाचा तडाखा हा जोरदार आहे. त्याच्यामुळे दुपारी मतदानाचं प्रमाण निश्चितच कमी असेल आणि सकाळी आणि संध्याकाळी वाढलेलं असेल. त्याच्यामुळे बघूयात आज जामनेर परिणामी जळगाव लोकसभा मतदारसंघामध्ये किती मतदान होत होते आणि जी काटेची टक्कर उन्मेष पाटील आणि गुलाबराव देवकर यांच्यामध्ये समजली जाते, याच्यामध्ये कोण विजयी होते 23 तारखेला कळेलच. मात्र दोन्ही पक्ष या ठिकाणी विजयाचा दावा करतायत. त्याच्यामुळे या जळगाव मतदारसंघामध्ये सुद्धा सगळ्यांचं लक्ष लागून राहिलेलं आहे, कारण भाजपने भाकरी फिरून या ठिकाणी नवा उमेदवार या ठिकाणी दिलेला आहे.
हो, अगदी बरोबर. यानंतर आपण जाणार आहोत संपूर्ण देशात सतत चर्चेत राहिलेला माढा लोकसभा मतदारसंघ. या ठिकाणी आमचे प्रतिनिधी कैलासपुरी आपल्यासोबत आहेत. कैलास, सतत चर्चेत असलेला हा मतदारसंघ होता, आता नेमकं तिथलं वातावरण कसं आहे, मतदार त्यांचा उत्साह कसा दिसून येतोय?
सुवर्णा, मी सध्या माढा मतदारसंघातील फलटण मधल्या मतदान केंद्रावर आहे. या ठिकाणी भाजपचे जे उमेदवार आहेत रणजितसिंह नाईक निंबाळकर ते मतदान करणार आहेत. काही वेळातच मतदान प्रक्रिया सुरू होणार आहे. काही मतदार जे आहेत ते या ठिकाणी आलेले आहेत. मतदान प्रक्रिया सुरू झाल्यानंतर ते मतदानही करतील. मात्र आपण म्हटल्याप्रमाणे माढा मतदारसंघ हा सुरुवातीपासूनच चर्चेत होता. त्याला कारण होतं शरद पवार राष्ट्रवादीचे जे सर्वेसर्वा आहेत त्यांनी स्वतः आपण या ठिकाणी उमेदवार असू असं जाहीर केलं होतं. मात्र काही कालावधीनंतर त्यांनी माघार घेतली. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वात ताकदवान माढा मतदारसंघातील जे नेते आहेत, आत्ता सध्या जे तांत्रिकदृष्ट्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असलेले विजयसिंह मोहिते पाटील, त्यांचे पुत्र रणजितसिंह मोहिते पाटील यांनी भाजप प्रवेश केला. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसला या ठिकाणी मोठा धक्का बसला होता आणि जो राष्ट्रवादी काँग्रेसचा गड मानला जात होता, 2014च्या निवडणुकीमध्ये मोदी लाट असतानाही विजयसिंह मोहिते पाटील यांनी विजय मिळवत राष्ट्रवादीचा गड हा शाबूत ठेवला होता. मात्र विजयसिंह मोहिते पाटलांचेच पुत्र रणजितसिंह मोहिते पाटील यांनी भाजप प्रवेश केल्यामुळे या ठिकाणचं चित्र जे आहे ते अत्यंत चुरशीचं झालेलं होतं. त्यातच शरद पवार यांनी स्वतः या ठिकाणी राष्ट्रवादीचा उमेदवार निवडून आणण्यासाठी स्वतः या ठिकाणी डावपेच टाकलेले आहेत, तर दुसरीकडे मुख्यमंत्री असतील, चंद्रकांत पाटील असतील, यांनीही माढा जिंकायचंच या उद्देशाने या ठिकाणी रणनीती आखलेली आहे. खरी लढत जी आहे, एकूण माढा लोकसभा मतदारसंघात 31 उमेदवार आहेत, मात्र जी खरी लढत आहे ती संजय मामा शिंदे राष्ट्रवादी काँग्रेसचे जे उमेदवार आहेत आणि भाजपचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यामध्येच आहेत.
हो,
दोघांची आपल्या आपल्या परीनं ताकद आहे, मात्र हे जरी उमेदवार असली तरी खरी लढाई शरद पवार यांचे डावपेच आणि मुख्यमंत्री यांचे डावपेच यांचीच ही लढाई आहे. मुख्यमंत्र्यांनी आणि भाजपने याकडे विशेष लक्ष दिलेलं आहे माढ्याकडे, त्याचमुळे माढा लोकसभा मतदारसंघात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभाही या ठिकाणी झालेली आहे. आता नेमकं राष्ट्रवादी काँग्रेस त्यांचा हा गड राखतं का की भाजप राष्ट्रवादीच्या या गडाला सुरुंग लावतो याची उत्सुकता लागलेली आहे. मतदार जे आहेत ते काही वेळातच मतदानासाठी बाहेर येतील आणि नेमका किती उत्साह या ठिकाणी पाहायला मिळतो हे काही कालावधीनंतरच स्पष्ट होईल. मात्र एकूणच राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजपने दोन्ही साईडच्या ज्या नेत्यांनी लावलेली ताकद आहे ते पाहता या ठिकाणची लढत जी आहे ते अत्यंत चुरशीची अशी मानावी लागेल. सुवर्णा.
अगदी बरोबर. यानंतर जाणार आहोत कोल्हापूरला. आमचे प्रतिनिधी प्रताप नाईक आपल्यासोबत आहेत. प्रताप, काय नेमकं चित्र आता कोल्हापूरमध्ये सध्या दिसतंय?
लोकशाहीचा उत्सव म्हणून या निवडणुकांकडे पाहिला जातो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे जे काका आणि काकी आलेले आहेत त्यांनी हा हाता बोटाला डाग लावून घेतलेला आहे. हा कुठलाही नाव खराब करणारा डाग नाहीये, तर लोकशाहीचा उत्सव नेमका काय असतो हे दर्शवणारा हा डाग आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण पाहतो की कोल्हापूर आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघ राज्यामध्ये सर्वाधिक मतदान याच दोन मतदारसंघात होतं. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघात जवळपास 72% म्हणजे मतदान होतं आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघात 74% इतकं उच्चांकी मतदान होतं. आज या दोन्ही मतदारसंघात नेमकं काय होणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिलेलं आहे, कारण या दोन्ही लोकसभा मतदारसंघात अटातटीच्या लढती आपल्याला पाहायला मिळत आहेत. कोल्हापूरमध्ये शिवसेना विरुद्ध राष्ट्रवादी अशा प्रकारची लढत पाहायला मिळते. धनंजय महाडिक आणि संजय मंडलिक यांच्यामध्ये ही लढत होते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सुरुवातीच्या टप्प्यामध्ये ही निवडणूक चुरशीची होणार नाही अशा प्रकारची एकूण चित्र दिसत होतं, पण ज्या पद्धतीनं उद्धव ठाकरे असतील किंवा चंद्रकांतदादा पाटील असतील त्यांनी या मतदारसंघ पिंजून काढला आणि त्याचबरोबर या मतदारसंघात चुरस निर्माण करण्याचा एक मोठा प्रयत्न केला. त्याच्यामुळेच आपण पाहतोय की कोल्हापूर लोकसभा मतदारसंघात नेमकं काय होणार याचं प्रेडिक्शन कोणीही करू शकत नाहीत अशा प्रकारची स्थिती आहे.
हो
तिकडे हातकणंगले लोकसभा मतदारसंघात सर्वाधिक मतदान होतं, त्यामुळे आज काय होणार हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. त्या ठिकाणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते खासदार राजू शेट्टी निवडणूक रिंगणात आहेत, पण त्यांना नव्या आणि नवख्या माणसानं, नवख्या उमेदवारानं कडवं आव्हान दिलेलं आहे माने यांनी.
हो, अगदी अगदी बरोबर आहे प्रताप.
त्या ठिकाणी सुद्धा.
काय होणार याकडे.
तुमच्या कोल्हापूरमध्ये आत्ताच मतदान झालं ते सुद्धा दाखवलं तुम्ही. उत्साह मोठ्या प्रमाणात यावेळेला सुद्धा असेल अशी अपेक्षा करूयात. सगळीकडे 100% मतदान होईल अशी सुद्धा अपेक्षा आपण करूयात. यानंतर जाणार आहोत पुण्याला, आपल्यासोबत आमचे प्रतिनिधी अरुण मेहत्रे आहेत. अरुण, पुण्याकडे सुद्धा सगळ्यांचंच लक्ष आहे, सतत चर्चेत होता हा मतदारसंघ सुद्धा, काय चित्र त्या पार्श्वभूमीवर दिसतंय?
सुवर्णा, पुण्यातलं राजकारण याविषयी आपण गेले अनेक दिवस बोलत आलेलो आहोत.
हो
आज खरं तर हा म्हटलं यावर्षी देश का महात्योहार इथे आज साजरा होतोय आणि तसं वातावरण मला आज इथल्या एका मतदान केंद्रावरती पाहायला मिळतंय. शिवाजीनगर परिसरातला विद्याभवन शाळेचं हे मतदान केंद्र आहे. सखी मतदान केंद्र जी एक नवीन संकल्पना यावर्षी निवडणूक विभागाकडनं राबवण्यात येते, त्यामध्ये संपूर्ण मतदान केंद्र हे महिलांमार्फत चालवलं जातं असं हे मतदान केंद्र आहे. आणि इथे काढण्यात आलेली रांगोळी आपण पाहतो आहोत की ती एक देखणी रांगोळी, अतिशय सुंदर रांगोळी इथे काढण्यात आलेली आहे. मतदारांचं स्वागत करण्यात आलेलं आहे आणि एकूण या मतदान केंद्रावरचा उत्साहही आपण पाहतो आहोत. खरं तर हा जो परिसर आहे एक उच्चभ्रू आणि सुशिक्षित लोकांचा परिसर आहे आणि इथे लोकांनी अगदी सकाळी म्हणजे 7 वाजल्याच्या आधीपासूनच रांगा लावल्या होत्या. म्हणजे 6:30ला एक आजोबा आणि आजी इथे येऊन बसलेले होते.
हो हो,
म्हणजे आज दिवसभरातली कुठलीही कामं सुरू करण्यापूर्वी आपण पहिलं कर्तव्य बजावायचं आणि ते म्हणजे मतदानाचं. आणि त्यासाठी म्हणून हे सगळे लोक सकाळपासून इथे आलेत. सकाळचा उत्साह खरोखरच वाखाणण्यासारखा आहे आणि म्हणून असाच जर उत्साह राहिला तर निश्चितपणे चांगलं मतदान होईल. मतदान कुणाला करायचं हा पुढचा टप्पा किंवा कुणाला झालं हा दुसरा भाग, मात्र अधिकाधिक प्रमाणात मतदान होणं हे महत्त्वाचं असतं आणि ते चित्र निश्चितपणे समाधानकारक आहे.
अगदी बरोबर आहे. सगळीकडेच मतदान जास्त व्हावं यासाठी झी 24 तास सुद्धा सतत आवाहन करताय सगळ्याच मतदार राजांना. यानंतर जाणार आहोत नगरमध्ये, आमचे प्रतिनिधी लैलेश बारगजे आहेत. लैलेश, काय चित्र दिसतंय नगरमध्ये, विशेष लक्ष आहे या ठिकाणच्या लढतीकडे?
निश्चितच सुवर्णा, राज्यात आज तिसऱ्या टप्प्यात मतदान पार पडत आहे आणि या मतदानामध्ये 14 मतदारसंघ आहेत ज्याची मतदान प्रक्रिया आज होणार आहे. त्यामध्ये सर्वात प्रामुख्याने ज्या गेल्या एक महिन्यापासून चर्चा होत असलेलं मतदारसंघ म्हणजे अहमदनगर दक्षिणचा मतदारसंघ राहिलेला आहे. कारण राधाकृष्ण विखे पाटील यांचे चिरंजीव सुजय विखे हे भाजपमध्ये प्रवेश करून या ठिकाणी उमेदवारी करत आहेत आणि या मतदारसंघामध्ये गेल्या एक महिन्यापासून मोठी प्रचाराची रणधुमाळी पाहायला मिळाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसकडून संग्राम जगताप हे आमदार असलेले उमेदवार आहेत, त्यामुळे एक चुरशीची लढत या ठिकाणी प्रचाराच्या दरम्यान पाहायला मिळालेली आहे आणि आज मतदान होत आहे. दरम्यान या मतदारसंघामध्ये 2019 मतदारसंघ आहेत आणि यासाठी जवळपास 9000 कर्मचारी आज कार्यरत आहेत मतदान प्रक्रिया पार पाडण्यासाठी. याबरोबरच पोलीस प्रशासनाकडून देखील मोठी तयारी या मतदानाच्या पार्श्वभूमीवर करण्यात आलेली आहे आणि जवळपास 2500 पोलीस कर्मचारी, 1000 होमगार्ड, 1 पोलीस अधीक्षक, 6 पोलीस उपअधीक्षक आणि 85 PI आणि API असा तगडा बंदोबस्त आहे. यासोबतच 3 SRPFच्या टीम आणि एक निमलष्करी दल असं मोठं पोलीस प्रशासनाचं तयारी देखील या मतदानाच्या पार्श्वभूमीवर होत आहे आणि मतदान प्रक्रिया आता सुरू झालेली आहे. आपण या ठिकाणी पाहिलं तर काही मतदार हे मतदान करून मतदान केंद्राच्या बाहेर पडलेले आहेत आणि हे मतदानाचं जे कार्य आहे, पुण्यकर्म आहे, जे मतदान आहे ते करून आपल्या कामाला सुरुवात करणारे काही ज्येष्ठ नागरिक आणि काही नागरिक या ठिकाणी सकाळपासूनच आलेले होते आणि मतदानाच्या पहिल्याच सुरुवातीलाच त्यांनी आपलं मतदान देखील केलेलं आहे.
हो.
या ठिकाणी मतदानाला आता सुरुवात झालेली आहे आणि हळूहळू हा एक उच्च भ्रूवस्ती असलेला हा भाग आहे ज्या ठिकाणी हे मतदान केंद्र आहे राष्ट्रीय पाठशाळा नावाचं आणि या ठिकाणी आता सकाळपासून जे लोक आलेले आहेत ते आतमध्ये मतदान करतायत, तर काही लोक आता काही वेळेत बाहेर पडतील आणि सुरुवातीलाच आपलं मतदान करतील अशी एक अपेक्षा आपण करूयात. आणि एकूणच अहमदनगर मतदारसंघ हा मागच्या एक महिन्यापासून मोठा चर्चेचा विषय होता.
अगदी बरोबर लैलेश, सगळ्यात जास्त लक्ष होतं अहमदनगरमध्ये सुद्धा.
सर्व राज्यात.
पुन्हा पुन्हा जाणार आहोत साताऱ्याला, आमचे प्रतिनिधी दीपक भातुसे आहेत. दीपक, एकंदरीत कशा सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत या ठिकाणी? कारण उन्हाळा आहे त्यामुळे निश्चित तापमान वाढतंय, त्यामुळे मतदानाला येणाऱ्या मतदारांना त्रास होऊ नये यासाठी कशा पद्धतीनं इथे सोयी सुविधा उपलब्ध करून दिल्यात?
सुवर्णा, या वेळेला मतदान व्यवस्थित पार पाडावं, त्याचबरोबर मतदारांना कोणतेही अडथळा निर्माण होऊ नये, कुठलाही त्रास होऊ नये याच्यासाठी निवडणूक आयोगाने प्रत्येक मतदान केंद्रावर विशेष काळजी घेण्याच्या सूचना दिलेल्या आहेत आणि या सूचनांचं अनेक मतदान केंद्रावर तंतोतंत पालन होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. मी ज्या मतदान केंद्रावर आहे त्या ठिकाणी सुद्धा अशा प्रकारच्या सर्व सोयीसुद्धा निवडणूक प्रशासनाने उपलब्ध करून दिलेल्या आहेत. थंड पाण्याची सोय असेल मतदारांना, कारण दुपारच्या वेळेला अनेकदा रांगेत उभं राहून अनेकांना तहान लागते, वयोवृद्ध असतात त्यांच्यासाठी पाण्याची आवश्यकता असते. या ठिकाणी प्रत्येक मतदान केंद्रावर व्हीलचेअर आपल्याला पाहायला मिळते. जे अपंग असतील, वृद्ध असतील त्यांच्यासाठी मतदानाच्या कक्षापर्यंत पोहोचवण्यासाठी व्हीलचेअरची उपलब्धता आहे, पाळणाघर उपलब्ध आहे ज्या बाळंत स्त्री आहेत त्यांच्यासाठी. अशी सगळी सोय या ठिकाणी मतदान केंद्रावर आपल्याला पाहायला मिळते. आणि या मतदान केंद्रावर सुद्धा आत्ताच मतदान केंद्र सुरू झालेलं आहे. सुरुवातीला मतदानाला थोडा थंड प्रतिसाद असला तरी थोड्या वेळात हा प्रतिसाद आणखीन वाढण्याची शक्यता आहे. सुवर्ण,
अगदी बरोबर आहे. यानंतर आपण जाणार आहोत औरंगाबादला, आमचे प्रतिनिधी विशाल करोळे आपल्यासोबत आहेत. विशाल, मोठं लक्ष या ठिकाणी सुद्धा लागलं होतं, कशा पद्धतीने इथे लढत आहे आणि आता नेमका मतदारांचा उत्साह कसा आहे त्या पार्श्वभूमीवर याबद्दलही सांगा आणि सोयी सुविधा काय काय उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत विशेषतः दिव्यांगांसाठी.
सुवर्णा, सकाळी 7 वाजतापासून औरंगाबादमध्ये मतदानाला सुरुवात झाली आहे. यावेळेस मी औरंगाबादच्या सिडको येथे गोदावरी शाळेत आहे. या ठिकाणी एक मतदान केंद्रावरील एक मशीन बंद पडलेलं आहे आणि त्यामुळे तिथं मतदानाला एक 10 ते 15 मिनिटं उशीर झालेला आहे. मात्र बाकी सर्व ठिकाणी मतदान एकदम सुरळीत चालू असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. औरंगाबादमध्ये उन्हाचा कडाका जास्त असतो, त्यामुळे या ठिकाणी मंडपची वगैरे सुद्धा सोय करण्यात आली आहे. त्याचबरोबर पिण्याच्या पाण्याची सोय या ठिकाणी करण्यात आलेली आहे आणि सगळ्या सुखसुविधा मतदारांना इथं देता येईल याची पूर्ण काळजी घेण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. जे दिव्यांग मतदार आहेत त्या सगळ्यांसाठी यावेळेस वाहनाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. घरापासून तर इथपर्यंत त्यांना वाहन आहे असेल आणि ते वाहन त्यांना मतदान केंद्रापर्यंत घेऊन जाईल अशा पद्धतीची सुद्धा सोय करण्यात आली आहे. त्याचबरोबर ज्या काही मतदान केंद्रावर गाड्या येत आहेत, पोलिसांच्या गाड्या असू देत किंवा मतदान अधिकाऱ्यांच्या गाड्या असू देत, या सगळ्यांवर यावेळेस एक GPS प्रणाली लावण्यात आली आहे. त्यामुळं प्रत्येक घडामोडींवर जिल्हाधिकारी कार्यालयातून लक्ष ठेवता येईल अशा पद्धतीनं ही सोय करण्यात आलेली आहे. सकाळपासून मतदारांचा उत्साह चांगला पाहायला मिळतोय. औरंगाबादमध्ये 2014च्या निवडणुकीमध्ये 62% मतदान झालं होतं. खरं तर 2009 मध्ये ज्यावेळेस 52% मतदान झालं होतं त्यामध्ये 10% वाढून 2014मध्ये 62% मतदान झालं होतं आणि याही वेळेस मतदानाची टक्केवारी चांगली वाढेल अशी अपेक्षा आहे. प्रशासनाकडून तशा पद्धतीनं पूर्ण सुखसुविधा करण्यात आलेला आहे आणि लोकांनी सुद्धा मतदानासाठी बाहेर पडावं, आपला हक्क बजावावा असं आवाहन प्रशासनाकडनं करण्यात येतंय. झी मीडिया सुद्धा हेच आवाहन करत आहे.